हाय मित्रांनो, कसे आहात? मस्त आहात ना? नक्की सांगा कमेंट करून कसे आहात आणि कुठून माझा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा मला नक्की सांगा. तर आज आम्ही आलो आहे गोकाक फॉल्स बघायला. तर हे बघा, इकडे महादेवाचं देवळ आहे. पलीकडून आलेली माणसं पलीकडे आहेत, इकडून गेलेली माणसं इकडून आहेत, कारण की पाणी भरपूर असल्यामुळं तिकडे जाण्यास बंदी घातली होती, म्हणून आम्ही तिकडे नाही गेलो आणि तिकडची माणसं इकडे नाही आली. दरवेळेस आम्ही तिकडे जाऊन येतो, महादेवाला वगैरे पायाबिया पडून खूप मजा करून येतो तिकडं. आणि तिकडं एक करदंट खाण्यासाठी करदंट मिळतं, ते प्रसिद्ध आहे. आम्ही इथे गेलो म्हणजे कधीही करदंट घेतल्याशिवाय माघारी येत नाही, पण यावेळेस काही घेतलं नाही, तसंच आलो. हे बघा, पाणी पडत आहे, इथं वीज तयार होते. भाऊजी चालले आहेत खाली. हे माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत, आमचे भाऊजी. तर हे गेले आहेत खाली. यांना भीती वाटत नाही, कारण की हे इथंच राहतात म्हणून यांना काही वाटत नाही. आम्ही गेलो नव्हतो जास्त पुढं, लांबूनच व्हिडिओ काढत होते. का वीज तयार होते इथं. ह्यावेळेस पाणी काही एवढं नव्हतं, पण ज्या आम्ही याच्या पाठीमागं एकदा गेलो तेव्हा भरपूर पाणी होतं. यावेळेस जास्त पाणी नाही आहे. बघा किती डोंगरामध्ये आहे हे. वातावरण खूप छान होतं तिकडलं, गार गार वातावरण होतं, मस्त वाटत होतं, खूप मजा आली आम्हाला. आम्हाला तिकडून जायला या पुलावरून जायला लागतं. हे बघा, पूल दिसतंय ते, त्या पुलावरून पलीकडे जायला येतं, पण ह्यावेळेस तिथं बंदी होती, वॉचमॅननं आम्हाला नाही सोडलं. पाणी किती पांढरं पांढरं शुभ्र आहे. फायनली आम्ही घरला आलो.